त्याप्रमाणे आम्ही प्रयत्न करतो आणि सगळ्यांनी आम्हाला सहकार्य सरकारचे आम्हाला सगळे सहकार्य असले आणि समजा की केली इन्सिडंट जाता अशो गोष्टी जोणाची तितकी जबाबदारी पब्लिकाची तितकी जबाबदारी की आम्ही असे करून आम्ही देवीच्या देवी श्रद्धाळू असताना देवीची देवी दर्शना घेतात आणि देवीचे भक्त असल्या कारण व्रत इतके पाच दिवसाचे व्रत करतात त्याप्रमाणे कसे संपन्न जातचे व्रत आणि कशी जात्रा जातची ही त्यांची तितकी जबाबदारी खास किती असता की मिसमॅनेजमेंट म्हणता पोलीस गोव्हर्मेंटाची जबाबदारी घालता हे बरोबर नाही माझ्या मत काही गोष्टी अशो झा की जण जोडा भीत दोन ढकला ढकली झाली व्हिडिओ माझेकडे असा दाखयता तुम्हाला माझी की ढकला ढकली झाल्यानंतर किती झाले की हंगा एका दुकानापर्यंत आले ते बेज लागले कोणाचे बस फुटलं तिथे हे शॉक आलो आणि त्याच्यानंतर भलतूच निरपराध लोक तिथून चिड्डून गेलो हे जे धोंड आहात ते देकच उरले पण निरपराध लोक असे जाऊ जुली आम्ही असेच प्रयत्न करतात आणि आमचे या बाबतीत पुरे सहकार्य केले पोलीस डिपार्टमेंट असू मादार डेप्युटी कलेक्टर असू त्यांनी पुढे सहकार्य केले हा हातून सरकार कस क्लेम करू शकना कियां त्यांच्या खरंच सहकार्य केला मुख्यमंत्री स्वतः हंगे लिएसपी आमदार आमचे स्वतः व्यक्ती ही भाग घेता कसे भशेन चू जात जाऊची कशी आणि अशा तऱ्हे अशो गोष्टी घडवू जेना जितकी जबाबदारी मॅनेजमेंटची गोव्हर्मेंटची तितकीच पब्लिकाची जबाबदारी पब्लिकाने माझा जे किंवा जाला पण लोक गेले त्याच्याबद्दल खरंच संवेदना असा हा संवेदना व्यक्त करता अशी घडवू ना आणि या खात करतले आम्हाला सरकारचे सहकार्य मेळटले आणि दिसपासून सांगायचे म्हटलं किती असा की उठ बस क्रिटिसईज करा मॅनेजमेंटाचे जवळ गोव्हर्मेंटाचे बरोबर नाही लोक मिस्टेक करतो आणि त्याचे खापरपणात गोरमेंटाने मॅनेजमेंटाचे करतो आणि मॅनेज दीड किलोमीटरचा गाव आमचं आणि सगळीकडे सरकार पावूक शकना मॅनेजमेंट पावूक शकना पण हे इन्सिडंट झाला ते जणांच्या मधी झाला आणि त्यांच्या हातून हे गोष्टी घडल्या दोणांच्यो अश्यो खुबश्यो पहिली अश्यो इन्सिडंट्स असतात की ते लोकूय उलयतात आणि दोणा भितरूच जे सिनियर जे आसा जाणटे लोक आसा ते असे उलयतात की आमचे जे कांय दोंड असतात तेच मस्ती म्हणून जाल्यार तांच्यांनी हजे फुडें करचें नाही म्हणून तुम्ही एज अध्यक्ष म्हणून जावं देवस्थानाचे कार्यकारी जे कमिटी आसा ताजे मुखेली म्हणून तुम्ही हजे कितें तरी हे करतले काय नियम घालून देतले काय या की प्रत्येक वचून त्यांना आवाहन करताले आणि ह्याच्या पहिली आवाहन केले असा की जात्रा ही त्यांची लोकांची पब्लिकची देवीची ही लयराईची जात्रा पण पब्लिकाची धोणाची त्यांना ती झोणूच ती बरे भशेन करू अशा नाकाले आकांड आकां जांडव करू जी आणि आम्ही त्या खाती प्रत्येक वचून जात्रे पहिली आम्ही त्यांना प्रत्येक आवाहन आवाहन करतात की बरे भाषण ती करून घेऊचे आणि असे करचे न फुडा भविष्यात जर अशा गोष्टी घडू येणार हे फर्स्ट इन्सिडंट झाला अशा ह्याच्या पहिले केंद्र जाऊन लास्ट एक मातशे ते एक कंपाउंड वॉल बाहेर आयो असा त्याच्या खात्री मातशे एक बाहेर ते रडली पण असे केंद्रच इन्सिडंट जाऊ ना आणि या खात्री आम्ही धोणा आवाहन करता असू आता ह्या माध्यमांसून की अशा गोष्टी धोणांनी करच्यो न जे तुम्ही भक्ती इतके व्रत धरता पाच दिसांचे आणि